स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटना व समाजातील इतर विविध संघटना आक्रमक. मोर्चाचे नेतृत्व उदयदादा घाडगे व आकाश बबन घाडगे. सांगलीचे जन आक्रोश पाहता स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचे अध्यक्ष उदयदादा दिनकर घाडगे व आकाश बबन घाडगे यांचे समाजाला जाहीर आवाहन. दिनांक 3/1/2025 रोजी पुणे राजगुरुनगर येथे हजारोच्या संख्येने उपस्थित रहा. स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचे अध्यक्ष उदयदादा दिनकर घाडगे व पोलिसात आंदोलनावेळी झालेले वादविवाद. विषय: राजगुरुनगर पुणे येथे गोसावी समाजातील दोन चिमुकल्या सख्या बहिणी दुर्वा व कार्तिकी सुनील मकवाने यांचे लैंगिक शोषण करून हत्या केल्याचे निषेधार्थ. महोदय, वरील विषयास अनुसरून मी उदयदादा दिनकर घाडगे आपणास पूर्ण गोसावी समाजाच्या वतीने निवेदन करतो की दिनांक 22/12/2024 रोजी राजगुरुनगर पुणे येथे गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्या सख्या बहिणी दुर्वा सुनील मकवाने व वयवर्ष 8 व कार्तिकी सुनील मकवाने वयवर्ष 9 यांचे लैंगिक शोषण करून हत्या करण्यात आली होती. सदर या घटनेचा निषेध म्हणून आमचा गोसावी समाज राजगुरुनगर पुणे येथील शिरवली टोल नाका येथे दिनांक 3/1/2025 रोजी तीव्र स्वरूपात जाहीर निषेध करणार आहे. यात गोसावी समाजातील विविध संघटना, समाजातील कार्यकर्ते व पदाधिकारी, समस्त गोसावी समाज एकत्र राहून तीव्र निषेध करणार आहे, याची नोंद असावी. आमच्या प्रामुख्याने काही मागण्या आहेत त्या पुढीलप्रमाणे. सदर घटनेचे पूर्ण सत्य महाराष्ट्रापुढे आले पाहिजे. सदर हा गुन्हा जलद गतीने फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपीला फाशी झाली पाहिजे. सदर हा गुन्हा चालवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सरकारी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची निवड केली पाहिजे. पीडित कुटुंबाला महाराष्ट्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर करावी. तरी आम्ही आपणाकडे पूर्ण समाजाच्या वतीने निवेदन करतो की दिनांक 3/1/2025 रोजी राजगुरुनगर पुणे येथील शिरवली टोल नाका येथे गोसावी समाजामार्फत जाहीर निषेध करणार आहोत. मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्यांची नावे खालीलप्रमाणे: पांडुरंग भगवान घाडगे ताकारी, तानाजी शंकर गोसावी मिरज, कालिदास राजाराम घाडगे ताकारी, शिवाजी गोसावी सर बुधगाव, राजकुमार घाडगे माधवनगर, अनिल जाधव माधवनगर, संतोष घाडगे सातारा, निवास घाडगे वाई, भोपाळ घाडगे सातारा, दीपक घाडगे पुणे भौरीवस्ती, संदीप भूपाल गोसावी बुधगाव, किरण घाडगे वाई, आकाश बबन घाडगे माधवनगर, अप्पासू जाधव सर जुळेवाडी, जयराम कालिदास घाडगे ताकारी, शहाजीराव घाडगे मिरज, बापूसो गोसावी इचलकरंजी, रमेश जाधव पटेल कवठे एकंद, दिलीप जाधव इचलकरंजी, बाबू जाधव कराड कोये, शंकर गाडगे सोलापूर, सुरेश गोसावी निपाणी, केशव जाधव कवठे एकंद, रतन पडियार जयसिंगपूर, नितीन माई जयसिंगपूर, विलास माई मिरज, गणेश गोसावी बेडग, कृष्णा जाधव हिप्परगा, हनुमंत जाधव सांगवी, सुभाष गाडगे अक्कलकोट, अप्पासो कावळे शेळगी, अनिल अशोक गोसावी मिरज, विनोद गोसावी बाला इचलकरंजी, दीपक जाधव तासगाव, संतोष गाडगे पलूस, भोपाल पवार धारवाड कर्नाटक, सुब्राव माई हेरगिरी क्रॉस कर्नाटक, संतोष गोसावी खागळ गोवा, किशोर गोसावी वारणा कोडली, किरण विलास गोसावी शिराळा, राजू लक्ष्मण गोसावी जयसिंगपूर.
अजय बाजीराव गोसावी रत्नागिरी, सरदार राजाराम गोसावी रत्नागिरी, दीपक घाडगे कवटेकंद, धनराज जाधव कवटेकंद, विनोद विलास पवार कवटेकंद, अमर मधु जाधव कवटेकंद, लक्ष्मण दशरथ जाधव कवटेकंद, भारत सोजीर पवार कवटेकंद, लहू परशुराम गोसावी बुधगाव, सुनील जाधव कवटेकंद, विशाल केशव जाधव कवटेकंद, अजय जाधव कोकरूड, नेताजी गोसावी बेडग, तुकाराम जाधव हिप्परगा, विष्णू बंडू जाधव हिप्परगा, अर्कास मकवाने कागल, विशाल माई इचलकरंजी, राजेश गोसावी इचलकरंजी, सागर जाधव इचलकरंजी, वीरू नागेश पडियार म्हैसाळ, विकास प्रकाश गोसावी म्हैसाळ.
गोसावी समाजातील एक कार्यकर्ता असून मी ज्यावेळी राजगुरुनगर पुणे येथे गेलो असता सर्वप्रथम तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर कळाले की आमच्या गोसावी समाजातील दोन लहान 8 वर्षाची व 9 राजगुरुनगर पुणे येथे आमच्या समाजातील दोन सख्या बहिणीची अमानुष हत्या, त्यांचे लैंगिक शोषण करून अमानुष हत्या झाल्या प्रकरणाबाबत गोसावी समाजातून सर्वात प्रथम मी तेथे जाऊन 27/12/2024 रोजी या प्रकरणाला वाच्यता बोलून रस्ता रोको केला. त्यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती, उपसभापती नीलमताई गोरे यांनी तेथे येऊन आम्हाला सदर घटना हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल, आरोपीला फाशी होईल व सदर या पूर्ण प्रकरणात माननीय उज्ज्वल निकम ॲडव्होकेट यांची नियुक्ती होईल व पीडित कुटुंबाला आर्थिक निधी दिला जाईल. पण असे तरी एकंदरीत चित्र दिसत नाही आणि त्यात जो आरोपी धरलेला आहे तो सुद्धा पश्चिम महाराष्ट्राचा परप्रांतीय असून त्याचं वय 54 आहे. आम्हाला एकच यात शक्यता संशय आहे की हे स्वरूप कुठंतरी चुकीच्या दिशेने चाललेलं आहे. आम्हाला आमच्या पुढं सत्य आणलेले जात नाही. करणार कोण आणि दाखवलं कुणाला जाते हेच कळेना. नेमका तोच आरोपी आहे का हे पण कळेना. याच्यासाठी आम्ही या घटनेचा तीव्र निषेध म्हणून दिनांक 3/1/2025 रोजी शिरवडी राजगुरुनगर टोलनाका येथे हजारोच्या संख्येने गोसावी समाज रस्ता रोको करून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत. आणि या तीव्र स्वरूप आंदोलनाबाबत जे काही निषेधात होईल किंवा अनुचित प्रकार घडेल त्याला महाराष्ट्र सरकार हेच सर्वस्वी जबाबदार राहील. आणि तरी सुद्धा आमचं ऐकलं नाही तर मुंबई मंत्रालयापुढे पूर्ण समाज जाऊ, या मंत्री गृहमंत्री यांना बाहेर निघायचं अवघड करू. आमच्यावर कितीही गुन्हे दाखल करा, मग तुम्ही आम्हाला क्रिमिनल म्हणून ठरवा, पण आमच्या लहानग्या चिमुकल्या लहान मुलींना आमच्या न्याय मिळवून दिल्याशिवाय आमचा गोसावी समाजामागे हटणार नाही. आणि मी माझ्या गोसावी समाजाला जाहीर आवाहन करतो की दिनांक 3/1/2025 रोजी आपण हजारोच्या संख्येने येऊन सदर या पीडित कुटुंब, आपल्या समाजाच्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याचे काम करावे.